नमस्कार, रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजच्या आजच्या बातमीपत्रात मी स्वप्नील बनसोड आपलं सर्वांचं स्वागत करतो. लाखांदूर तालुक्यात 63 ठिकाणी साधेपणाने नवरात्री उत्सवाची सुरुवात. लाखांदूर तालुक्यात यावर्षी 63 ठिकाणी घटस्थापना झाली आहे. यात मागील वर्षी 96 मंडळांनी ढोल ताशाच्या गजरात नवरात्र उत्सवासाठी परवानगी घेतली होती. यंदा मात्र 33 मंडळांनी उत्सव साजरा न करण्याचा निर्णय घेतला. तेच काहींनी पूजा अर्चा करण्यासाठी केवळ घटस्थापना केली. यात मा नवदुर्गा शक्तिधाम किनाळा, युवा जनसेवा दुर्गा उत्सव मंडळ व दुर्गा माता मंदिर चपराळ पहाडी या मंडळांची अनेक वर्षाची परंपरा मोडली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत मंडळाच्या संख्येत मोजक्याच प्रमाणात घट झाली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 63 मंडळांमध्ये घटस्थापना झाली आहे. यात अनेक मंडळांनी मूर्ती स्थापना न करता केवळ फोटोसह घटस्थापना करून आदिशक्तीची पूजा अर्चना केली आहे. भक्तिमय वातावरणात नवरात्र उत्सवाला सुरुवात केली. तालुक्यात दरवर्षी नवरात्री उत्सव उत्साहाने साजरा होतो. रस्ते विद्युत रोषणाईने नाहून निघतात. जिकडे नजर जाईल तिकडे आकर्षक सजावट, भव्य दिव्य मंडप असे चित्र पाहायला मिळते. पण यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अगदी साध्या पद्धतीने नवरात्री उत्सवाला सुरुवात झाली आहे. एक ठराविक अंतर सोडला की दुर्गा उत्सव मंडळाचे देखावे यंदा कोरोना जनजागृतीची माहिती देणारे झाले आहे. चपराळ पहाडी परिसरात माझे कुटुंब माझी जबाबदारी सांगणाऱ्या फलकाचे भव्य स्वागतद्वार लावून जनजागृती केली जात आहे. नवदुर्गा शक्तिधाम किनाळा येथील भव्य दिव्य देखावा असणारे मंडप आकर्षणाचे केंद्र असते. या मंडळाच्या वतीने दरवर्षी गरबा स्पर्धेचे आयोजन केले जात असते. मात्र यावर्षी सर्व उपक्रम बंद करण्यात आले आहेत. चपराळ व भागडी येथील पहाडीवर मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची रेलचेल दिसून यायची. मात्र भाविक भक्तांनी यावर्षी कोरोनाचा धसका घेतला असल्याने गर्दी दिसून येत नाही. अनेक दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम 9 दिवसात घेतले जातात. यंदा मात्र कोरोनामुळे त्यावरही संक्रांत आली आहे. रस्त्यावर पडला जीवघेणा खड्डा. पाहुणगाव रोहिणी रस्त्याच्या मध्यभागी गोसेखुर्द प्रकल्पाचा कालवा गेला असून त्या ठिकाणी पुलाचे बांधकाम करण्यात आले आहे. दरम्यान सदर काम पूर्णतः निकृष्ट दर्जाचे केले असल्याने पुलालगत रस्त्याच्या मध्यभागी 3 फूट खोलीचा मोठा खड्डा पडला आहे.
पाहुनगाव रोहणी रस्त्यावरच बहरली तुरीची शेती. लाखांदूर पवनी या राज्यमार्गावर असलेल्या पाहुनगाव ते रोहणी या 3 किलोमीटर रस्त्याचे काम गत 2 वर्षापूर्वीच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून करण्यात आले असल्याने या रस्त्याने आता नेहमीच वर्दळ दिसून येत आहे. मात्र या रस्त्यालगत शेती असलेल्या शेतकऱ्यांनी चक्क तुरीची लागवड केल्याने 2 वर्षातच रस्त्याची दुरावस्था झाली असून अपघाताच्या संख्येत वाढ झाली आहे. खेड्यांना जोडणारे रस्ते गेल्या कित्येक वर्षांपासून अतिक्रमणाच्या विळख्यात सापडले आहेत. 17 फूट लांबीचे रस्ते आता अवघ्या 7 फुटावर आले आहेत. पाहुनगाव रोहणी रस्त्याचे सुद्धा असेच झाले असून हा रस्ता पूर्णतः दुर्लक्षित झाला होता. गत राज्य शासनाच्या काळात तत्कालीन आमदार बाळा काशीवार यांच्या विशेष पुढाकारातून 2 वर्षाआधी कोट्यावधी रुपये खर्च करून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्त्याचे निर्माण केले होते. मात्र आता या रस्त्याची शेतकऱ्यांनीच वाट लावली आहे. प्राप्त माहितीनुसार पाहुनगाव रोहणी रस्त्याचे निर्माण झाले तेव्हा ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून रस्त्याचे काम केले आहे त्यांना कसल्याही प्रकारचा मोबदला देण्यात आला नव्हता. तर 2 वर्षापूर्वी रस्त्याचे नव्याने काम करण्यात आल्याने रुंदी वाढविण्यात आली आहे. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांची शेती कमी झाली असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आता चक्क रस्ताच वहितीत आणत तुरीची लागवड केली आहे. आता तुरीची वाढ झाल्याने समोरून कोण व कोणत्या वाहनाने येत आहे हे समजत नसल्यामुळे आमोरासमोर 2 वाहने एकमेकांना धडक देऊन अपघात होत आहेत. शासनाकडून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचविण्यासाठी कालव्याचे बांधकाम व गावखेड्यांना जोडण्यासाठी रस्त्याचे बांधकाम करण्यात आल्याने अनेक शेतकऱ्यांची शेती कमी झाली असून अल्पभूधारक शेतकऱ्यांची मोठी हानी झाली आहे. कालवे आणि रस्त्यात गेलेल्या शेतीचा मोबदला मिळाला नसल्याने धुऱ्यावर आणि रस्त्यावर अतिक्रमण करीत आहेत. संबंधित विभागाने याकडे लक्ष देत रस्ते मोकळे करण्यासाठी पुढाकाराची गरज आहे.